एक बोलणं इतकं लागलं ना मनाला राजश्रीच्या जावचं थोरल्या. तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज खूप चांगली आनंदाची गोष्ट मी शेअर करणार आहे राजश्रीच्या सासरची. कारण अं, आनंदाचीच म्हणायची, कारण मला गरज ज्यावेळी होती ना, तर राजश्रीच्या दिराने साथ दिलेली बरं का, गाईचे डॉक्युमेंट वगैरे. तर अं, गाईचा आवाज कमी करा. तर त्यामुळे ना गाय मी आता गेलेली, दोन परिवार एकत्र केलं मी, ठीक आहे. तर अं, गाईच्या म्हणजे चुलता आहे ना राजश्रीचे दीर, मग ते पण आपल्या घरी आले होते, पूजामध्ये सामील होते. पूजा पाठ आमच्या घरची पूजा होती त्यामध्ये आलेले आणि बोलवलेलं, काही त्यांची गरज होती आम्हाला आणि गायूला शिक्षणाला टाकायचं आहे, त्यामुळं चुलता म्हणून त्यांची खूप गरज होती, तर त्यांनी साथ दिली बरं का. आले जिथं आम्ही बोललो तसे आले आणि त्यांनी जे आम्हाला हवं होतं ते दिले. कारण मृत्यू दाखला वगैरे सगळे आम्हाला, म्हणजे जी पण डॉक्युमेंटची गरज होती त्यांनी पुरावे केले. त्यांनी खूप मदत केलेली आहे गायूच्या मध्ये. पैशाची कुणाची मदत घेत नाही. त्यांना मी एवढंच सांगितलेलं तुम्हाला, अं, त्यांची पण असं तुम्हाला माहित आहे त्यांची परिस्थिती कशी आहे काय आहे. तर अं, मी त्यांना पहिले सर्वांना मी ते तेच सांगितलंय, पैशाची मी जशी आहे, माझी जशी अवस्था आहे, जशी माझ्या मुलांना मी शिकवीन, त्यात माझ्या ह्या मुलीला पण त्यांच्यासोबत शिकवीन. तुमची पैशाची गरज नाही मला, पण तुमची जिथं गरज मदतीची गरज माझी मला डॉक्युमेंटची गरज लागेल तुमची, आणि तुमची पण अशी गरज लागेल, पैशाची नाही, फक्त तुम्ही चुलता म्हणून मला जिथे जिथे गरज आहे तिथं तुमची ग- म्हणजे तुमची मदत हवी आहे. तर ते म्हणले हो, शिक्षणासाठी कुठंही काय अडचण आली तर मी आहे. अं, म्हणजे डॉक्युमेंट वगैरे तर तुम्हाला माहित आहे, ह्याच्या अदरवाईज आपल्याला काय पाहिजे. तर अं, हो म्हटले. तर मला गरज होती, आता मी घरी गेली होती, तो पण एक काम खूप महत्त्वाचं होतं, तर मी त्यांना बोलवलं, त्यांनी हे केलं आणि खूप चांगले. मी एका फोनवर म्हणजे अशी अवस्था होती माझी, तरी माझ्या दिराने कॉल केलं होतं, मी नाही, की असं असं आहे आणि आर्मी पर्सेंट असल्यामुळे आपण असं कुणालाही माझ्या सोडून तुम्ही, मी म्हणण्या माझं तात्पर्य म्हणण्याचं खूप काय आहे आणि माझ्यासारख्या आर्मी पर्सेंट बहिणी आहेत त्यांना कळून जाईल की आपण कुठल्याही मुलाला असं शाळेत टाकू शकत नाही. तर अं, मला त्यांची गरज होती, त्यांनी दिली, मदत केली. तर अं, झालं, शाळेत टाकायची आता. तर कधी टाकणार आहे, थोडं लेट आहे, कारण का अं, सोनू पिल्लूला ज्या ज्या जेवढ्या वयात टाकलं होतं तेवढंच मी गायूला टाकणार, ठीक आहे. तर तुम्ही नका काळजी करू आणि टाइम टू टाइम मी सांगत जाणार. घरी शिक्षण चाललंय सोनूला, तर तेवढं पण नव्हतं. सोनू स्वतः साडेतीन वर्षात मी टाकलं, पण पेन पण पकडायचं नाही. गाय तर सगळे शिकवते, गाईला सगळं येतं, तर घरात तिचे शिक्षण थांबणार नाही. तर मला गरजेचं होतं डॉक्युमेंट, ते सर्व दिलं बरं का. म्हणजे असं मृत्यू दाखला वगैरेची खूप गरज होती. तर तर मला तर मनापासून त्यांचा आभार मानते, कारण शिक्षणासाठी पैशाची तर कुणालाही मी माग जेव्हा गरज पडेल ती मग तवाच तवा पुढचं बघू, पण आता कुणाची नाही. आणि पुढं पण जाऊन मी त्यांना कधीहीच असं म्हणणार नाही की तुम्ही पैसे द्या गायूच्या शिक्षणाला ना, मी कधीच नाही. माझी आहे माझी म्हणूनच मी वाढवणार. तर चला, मी त्यांच्या घरी गेली होती हे तुम्हाला माहित होतं. आणि खूप म्हणजे सगळे कामाला गेले होते, गाईला चुलत्या लागतात हे सगळं, पण रानात त्यांचं घर आहे राजश्रीच्या दिराचं, आणि राजश्रीचं होतं गावात. पण राजश्रीचं मी घर बघायला गेली नाही, कारण मला खूप तकलीफ होत होतं आणि ऊन होतं, डोकं दुखत होतं, आणि त्या दिवशीच फुलं होती राजश्रीची. तर मी गेली, जाऊन गेल्या तिथं गेल्यानंतर एवढं डोकं म्हणजे थरथर थरथर मला कापत होतं, कारण जावे बापू नव्हते आले. तर ते असले की मला थोडं केअरिंग होतं. संतोषनं केलेली, आईबाबाने पण केलेली, पण गायूला घेणं उचलणं सगळं जावई बापू चांगल्या पद्धतीने करतात, पण ते नव्हते. तरी पण मला जायचं नव्हतं, कारण माझ्या सासूची तब्येत तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं एका व्हिडिओमध्ये, ती ठीक नव्हती. कारण त्यांना मी सांगितलं, राजश्रीच्या दिराचा फोन आला त्यावेळी मी सांगितलेलं की असंच आहे. ती म्हटलं चालेल की, पण माझ्या दिराने सांगितलं वहिनी तिथपर्यंत गेलीस तर पाहुण्याच्या घरी जाऊन ये, असं नको करू, आम्ही सांभाळतो आईला, नेतो आता दवाखान्यात. मी म्हटलं ठीक आहे. घरचीच म्हणते आता सासर वाशिन म्हटलं की असं वाटतं ना, तिला पाहुणे पै आठवते आणि आमचं कोण नाही असं म्हणायला नको. एक मिनिट कॉल येतो, एक मिनिट प्लीज. बाबांचाच कॉल होता त्यामुळे अटेंड केलेला. तर काय बोलत होती, हां गेलेली. तर खूप चक्कर वगैरे येत होती. राजश्रीच्या सास सासूच्या पण घरी गेलेली मी. तर दिराच्या घरी गेली तर दीर ते जे कामाला गेलेले, मी म्हटलं येते. दा दीर म्हणले असं की तू जाऊन ये वहिनी, अजून म्हणायला नको की सा आपले आई आमची बरी नाही, तिच्या आईला झालं की तिला कसं वाटलं असतं असं म्हणायला नको. सासूच माझी आई आहे, मी असं कधी डिस्टन्स ठेवत नाही. मी दोन्हीला आई आई मानते, आई जी आईला मानते तशी सासूला आईपेक्षा जास्त मानते, ही सासूबाईंना पण माहीत आहे. मी आईपेक्षा जास्त माझ्या सासूला मानते, कारण का मी खरंच लय मानते. तर त्यांना असं वाटायला नको की मी असं, म्हणून मी काय केलं जाणार. तर दा दीर म्हणले नको वहिनी तू जा, आम्ही आहे, दादा पण नाही तिथं, असं नको करूस, तू जा आणि भेटून ये पाहुण्यांना. मी गेली, गेल्यानंतर तिथं राजश्रीचे दीर नव्हते, कामाला गेले होते, पेरण्या वगैरे चालू आहेत. मग तिथं कॉल केला राजश्रीच्या जाऊन, आमच्या पुढंच गेलेले राजश्रीची जाव आणि राजश्रीचे धाकटा दीर आणि राजश्रीचे दिराचा मुलगा संकेत, हे अक्षय, संकेत आणि वहिनी हे तिघे पण आमच्या पुढं फुलं टाकून फक्त आम्ही म्हणलं चला मागं मागं आम्ही येतो, त्यांना पाठवून दिलेलं. ते जाऊन नुसतं थांबलेलं ना, आम्ही मी संतोष मागं पोचलो. मग त्या दीपक दादांना कॉल केला, मग काम तिथं ट्रॅक्टर त्यांची थांबवून आले आले मग गायूला भेटलं. गाई झोपलेली, पाय सुंब झालेलं. मग त्यांच्या रानात गायूच्या चुलत्या वगैरे खूप होत्या तिकडं. आता मला तर त्यांची ही नाही माहीत, अं, ओळख तर नाही, पण अं, राजश्री असती तर मला ओळख सगळी करून दिली असती, है नाही. एक दोन मी ताईंना ओळखते, त्यांना बघितलं. मग आले, दिदूची मम्मी आली, सगळ्या ताई वगैरे कामावरून आल्या आणि गायूला भेटते, गायूला बोलत होत्या. चल मसर ना काय, मैं नहीं जाऊंगी, आप जाओ, गायू म्हणत होती. तर गायू कुणापाशी गेली नाही, पण राजश्रीच्या दिरापाशी म्हणजे चुलत्यापाशी गायू गेली. बडे पापा है मेरे. तर बडे पापा हा व्हिडिओ बघत बघतायत, त्यांना शेअर करते लिंक. खोटं नाही, खरं आहे. कुणापाशी गेली नाही गायू, त्याच्या मोठ्या पप्पापाशीच गेली. म्हटली, "ये मेरे बडे पापा है." तर कारण ती उमरजला आले होते, त्यांच्यावर खूप खेळलेली गायू आणि मग त्याला बडे पापा ओळखून म्हणजे त्यांच्यापाशी गेली, राजश्रीच्या थोरल्या दिरांपाशी. तर अं, त्याच्यात का नाही संकेत आणि अक्षय. हे संकेत म्हणजे राजश्रीच्या धीराचा मुलगा आहे आणि अक्षय म्हणजे राजश्रीचा धीर आहे लहान. ते दोघं पण करा विटा विट्याला पोचलेले. काय काय आणायला? हे रा- गायूला परफेक्ट फ्रॉक आणलेला. ही बघा, हे फ्रॉक आणायला मला माहित नव्हतं. मी म्हटलं होतं, अक्षय, मम्मीला बोलवून घे. राजश्रीची सासू कामावर गेलेली, तरी पण मी बोलवून घे म्हणलेलं. आदल्या दिवशी फुलं आहेत म्हणून पण कॉल केलेलं, तर ते कुठं देवदेवाला गेले होते आणि मागल्या दिवशी ते आपल्या कामावर निघून गेले. तर त्यासाठी मी घरी गेले होते, तरी पण म्हटलं तर अक्षय, तुझ्या मम्मीला बोलवून घे, आत्यांना बोलवून घे. तरी पण का नाही ते म्हणले आता अक्षय आणि ही हा बडे पापा ने दिया है. मग बघितलं का, बडे पापा ने दिया. ये ओपन कर दो आयो को किसने दिया है? बडे पप्पा ने दिया है. ठीक आहे, बडे पप्पांनी ती ओळखतं. तर बडे पापा म्हणून गेली. तर अं, तिथून आम्ही म्हणलं, नको बाबा, कुठे गेले? मग त्या वहिनी म्हणल्या, पप्पा त्याचा मोठा पप्पा कुठं जीवाला आम्हाला अंगी लागून देते, हे आणाय गेले फ्रॉक. मग मी म्हणलं, नको अक्षय आणि संकेत, तुम्ही माघारी या. तरी पण हे घेऊन आले आणि परफेक्ट बसला. ह्याला आम्ही घातला आणि माझ्या दिराने फोटो सुद्धा पाठवलेले आहेत त्यांना मोबाईलवर. त्याच्यानंतर रानातले कोण कोण होते भेटायला आले आणि मग मी येताना मला पाहुणचार केलेला आहे मी आणि दाखवते. आणि दादा पण आपल्यापाशी आले होते, आपण पण केलेला असं नाही. तर आपण आपल्या बरोबर सगळं व्यवस्थित आहे, तर आपण हे नाही खोटं नाही बोलू शकत. तर हे आपले छोटे छोटे माझे कपडे आहेत. प- पाहुणचार केला आहे त्यांनी, असं नाही की गेली होती मी नको म्हटलेलं, तरी पण त्यांनी साडी, टावेल, टोपी हो का गायूला हा फ्रॉक आणला तर त्याच्या दादाने आणि चुलत्यानं जाऊन हा विट्याला. तर अं, वहिनीने नको म्हणलं तरी ही साडी केली. हे बघा, ही साडी आहे. ती साडी म्हणजे काय, हे खूप तुम्हाला माहित आहे मी साडी घालत नाही, पण तुमच्यासाठी घालीन. पण ही साडी नाही, एक अनमोल भेट म्हणून आहे. मा- मला आशीर्वाद आहे. वहिनी माझ्यापेक्षा मोठ्या आहेत. जेव्हा मी हे घेत नव्हती, वहिनीचं एक एक बोलणं इतकं लागलं ना मनाला, राजश्रीच्या जावचं थोरल्या. तर मी म्हटलं, वहिनी, मी साडी घालत नाही, मला नको आहे साडी. तर म्हणली, की राजश्री असती तर तू तुम्ही खाली गेला असता का? राजश्रीला राजश्री असती तर काय म्हणली असती? तर अं, तशीच मला एक राजश्री म्हणून अं, घ्या. तेव्हा मला खूप आनंद झाला बरं का. तर ही बघू शकता, ही साडी अं, वहिनीने मला केली, तर खूप खूप आवडलेली आहे. आणि आवडली नसती तरी मला ह्या आशीर्वाद आहे. त्या मोठ्या आहेत माझ्यापासून, खूप मोठ्या आहेत. तर ही बघू शकता आणि ब्लाऊज हा आहे. तर वहिनीने मला हा साडी केली, गाईला हे केले. मग टावेल टोपी असं घेऊन आम्ही तिथनं निघालो संतोष आणि मी. तिथनं निघाल्यावर रस्त्यात राजश्रीच्या सासूचं दुस घर आहे. मग त्याच्यात राजश्रीची ननद होती आणि राजश्रीचे धाकटे दीर अक्षय. अक्षय तर फ्रॉक देऊन तो निघून गेला की घरी येणार आहे ताई म्हणून. मग तिथं जाऊन बसल्याला मग ज्योतीला भेटून आली, म्हणजे ज्योती नाव आहे तिचं, राजश्रीच्या नंदचं. मग दोघांना भेटून आणि आजी कोण कोण आलेले त्यांना भेटून मग काय राजश्री सासू भेटली नाही. म्हणल्या की मी तुम्हाला पाठवून देते संध्याकाळी. मी म्हटलं अगं ज्योती, मी राहत नाही बाळा, जेव्हा आत्या येईल फोनवरच बोलीन, कारण का आता मी निघणार आहे, आता गेल्या गेल्या मी निघणार आहे आणि उद्या लगेच मला तिकडे जायचं आहे दिल्लीला पॅकिंग करून. त्या म्हटलं होय. तर असं मी बोलून आली, पाहुणचार केला. आपल्याला कुणाशी भांडणं करायचे नाही, कुणाशी वाईट वागायचं नाही, का माहीत आहे ना, वाईट वागून काय मिळणार आहे. राजश्री गेली परत नाही आली आणि याच्या जागेवर पण गेली नाही. आपण पण एक ना एक दिवस जायचंच आहे. कोण आलो नाही की आपण इथंच राहणार आहे. त्यासाठी भांडणं करून काही मिळत नाही. आनंद प्रेमा प्रेम आनंदाने सुखी राहा. आणि ही खूप अनमोल आहे मला. तर अ, एक मोठी बहीण म्हणून लहान बहिणीला आशीर्वाद म्हणून दिलेला आहे. तर वहिनी, मी साडी कधी घालत नाही, पण तुमच्यासाठी हा ब्लाऊज शिवीन आणि खूप जपून ठेवीन ही साडी, असं तुम्हाला माहीत आहे. दिलेली भेट मी खूप जपून ठेवते. तर चला, आणि आशीर्वाद म्हणूनच तुम्ही पण मला कमेंट करा, ठीक आहे. कशी वाटली वहिनीची साडी, हाय ना छान? आशीर्वाद आहे आहे माझी मोठ्या बहिणी म्हणून. त्या स्वतः म्हणल्या मोठ- मा- बहीण म्हणून ठेवायची, घालत नाही म्हणून काय आहे, नाही ठेवा. मग मी हो म्हणलं. तर चला, सगळीकडून आता सगळं व्यवस्थित आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मुलं आले, ठीक आहे.